सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी शिवजयंतीच्या दिवशी ही साडी नेसणार होते, पण त्या दिवशी वेळेवरती कोणाला ही साडी हवी होती, म्हणजे जे आम्ही ह्याच्याने देतो, रेंटने देतो. मग मी म्हणले ठीक आहे, तुम्ही घेऊन जावा, मी नंतर शूट करते. कारण ही जी साडी ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पॅटर्न ह्याच कलरमध्ये शिवलेले. ही आहे शाही मस्तानी, दुसरी ब्राह्मणी आणि राजलक्ष्मी. आता मी शाही मस्तानी तर वेअर केले, ब्राह्मणी पण वेअर करणार आहे, त्यानंतर राजलक्ष्मीला पण वेळ मिळाला तर तेही करणार आहे. ही साडी खूप जणांना आवडते, जवळून दाखवते मी तुम्हाला. हे पेशवाई आहे, सेमी पेशवाई येतो ना त्या पॅटर्नमधला आहे आणि ह्याचा कलर मस्त असा आपण बोलतो ना वांगी रेड असा थोडासा वेगळाच आहे, पण खूप सुंदर असा ह्याचा लुक येतोय आणि खूप सुंदर दिसतंय ही साडी. तर ज्या ऑर्डर देतात त्यावेळेस ह्या साड्यांची खूप अशी मागणी असतात म्हणजे, आणि कधी कधी त्या साड्या अवेलेबल नसतात. मी स्वतःही सांगत असते की तुम्ही थोडंसं आधी सांगा, मग त्यानंतर आम्ही ते स्टॉकमध्ये आणून ठेवतो. जेव्हा ऑर्डर असते, माझ्याकडे साड्या नसतात, मी साड्या घेऊन येते, म्हणजे तुमची ऑर्डर असल्यानंतर मग त्यानंतरच ती साडी शिवण्यात येते. जेव्हा तुमचं माझ्याकडे 50% त्या ऑर्डरचे पैसे येतात तेव्हा, कारण कसं ऑर्डर देतील आणि नंतर नाही घेतलं तर, त्यामुळे ज्या साडीची किंमत असते, शिलाई सगळं मिळून टोटल जे काही रेट होतं त्याच्यातले 50% रक्कम आम्ही बुकिंग करताना घेतो आणि ज्या दिवशी कोरिअर करतो त्या दिवशी ती पूर्ण रक्कम घेऊन मग ती साडी कोरिअर करण्यात येते. ह्या साडीची खासियत म्हणजे पेशवाईमध्ये आहे आणि सेमी आहे, कारण पेशवाई ओरिजिनल तुम्ही घ्यायला गेलं तर त्या साडीची किंमत कमीत कमी 9 ते 15 हजाराच्या आसपास आहे आणि ही साडी तुम्हाला शिवून रेडी 5,000पर्यंत बसते विथ ब्लाऊज. आता ह्याच्यामध्ये मी रनिंग ब्लाऊज घातला आहे. ॲक्च्युली ह्याच्यावरती हा जो काठ आहे ना तसा ब्लाऊज असतो. मी दरवेळेस तेच सेम असं हे करते, म्हणून ह्यावेळेस म्हणले रनिंग आपण सेम घालूया. हे माझ्याकडे होतं आणि परफेक्ट मॅचिंग झालं आहे. सिम्पल असा हा ब्लाऊज आहे, ह्याच्यात काही जास्त डिझाईन केलेले नाही.
साडी पूर्ण तुम्हाला खाली शाही मस्तानीच्या काठापासून दाखवते. कलर कॉम्बिनेशन बघा. आणि ही जी जरी आहे ना, हे कॉटन सिल्कमध्ये येतं. हे या बाजूने तुम्ही पाहिलं तर हे जे झगमग आहे ना तसं नाही, जरी ओरिजिनल जसं असतं ना तसं सिम्पल असं आहे. शाही मस्तानीचा लुक खूप छान येतो. माझ्याकडे जास्त करून शाही मस्तानीच्याच ऑर्डर असतात. ह्याच्यावरती मी मेकअप काय केले तेही तुम्हाला सांगते. सिम्पल असं मेकअप केलं, हेवी मेकअप केलेलं नाही. डोळ्याचा मेकअप केलेला आहे आणि चंद्रकोर लावले, नथ, कानातले मंगळसूत्र आणि गळ्यातली ठुशी आणि हिरव्या बांगड्या, ह्या एवढ्या असल्या तरीही आपणाला बस असतं. आणि रेडी हे केले, बुचडा बांधलाय आणि त्याला रेडीमेड हे जे आहे फुलांचं असा जो बुचडा येतो तो मी त्याला पिनअप केलाय, म्हणजे कमी वेळेमध्ये तुम्ही पटकन तयार होऊ शकता अशा पद्धतीने. ह्याचा पदर दाखवते मी तुम्हाला. हे तुम्ही पदर पाहू शकता, इतका सुंदर दिसतोय ह्याचा पदर. पदरामुळे लुक खूप छान येते. मी चालून सुद्धा दाखवते थोडीशी. आणि मेन एक आहे म्हणजे साड्यांच्या ज्या किमती आहेत ना त्या त्याच्या मटेरियल आणि त्याच्यावरती किती काम आहे, म्हणजे जरीचं किंवा पदर किती भरलेलं आहे, काठ किती भरलेलं आहे त्याच्यावरती ठरतं. की समजा ह्याच्यामध्ये हे काठ जरा हेवी असेल तर त्याचे रेट वाढतात, ह्याचं सूत चांगलं असेल तर त्याचं रेट वाढतं. साधे सिंपल तुम्हाला दिसायला सेम साड्या दिसतात, डुप्लिकेट असेल सेमी असेल तर त्याच्या किमती खूप कमी असतात, हे तुम्हाला आवर्जून सांगते. ह्यावेळेस शिवजयंतीसाठी भरपूर अशा साड्या होत्या. मी त्या दिवशीसुद्धा वेअर करणार होते, पण त्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तो व्हिडिओमध्ये मी छोटीचा ड्रेस शिवला आहे. त्यानंतर मग मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ही साडी नेसली, कारण मला ही शूट करून ज्यांचं रेंटने देतात त्यांना ते पाठवायचंच होतं, घाई झाले, त्यामुळे इतकी पूर्ण तयारी केलेली नाही. तरी ओव्हरऑल लुक मला खूप छान वाटतो. ही सेमच कलरमध्ये तीन साड्या त्यांनी पॅटर्न ठेवले. एक ही शाही मस्तानी सांगितले, आता मी ब्राह्मणी तर हे करणार आहे, त्यानंतर आहे ती राजलक्ष्मी. मला तेवढं वेळ आहे की नाही बघावं लागेल. आणि वातावरण खूप छान आहे. आणि तिकडे कावळे दाखवते, कबूतर कबूतर, हे बघा आमच्या ह्याच्यावरती टेरेसवरती एवढे कबूतर आहेत. थांब उजेड येतो का बघते. तर शाही मस्तानीचा लुक पाहिला, एक दोन मिनिट नाही, एक 10 मिनिटामध्ये मी ब्राह्मणी साडी पटकन वेअर करून येते. सेम कलर आहे, सेम आहे. आणि ह्या साडीला खूप मागणी आहे, तुम्ही पाहिलेलं असेल. म्हणजे मला ऑर्डर येतात ह्या साड्यांचे, जे ही काठ आहे पेशव्यामध्ये आणि खूप सुंदर दिसते. जे खूप असं आपण पैसे घालून हे करण्यापेक्षा त्यात अगर आपण कमी ह्याच्यामध्ये साडी घेतली तर लुक तोच येतो. सिल्क ते सिल्क असतं, तेही मी तुम्हाला सांगते. सिल्क आणि सेमीमध्ये असं बऱ्यापैकी अंतर आहे, पण तरी ठीक आहे. म्हणजे एकदम साधी डुप्लिकेट असण्यापेक्षा सेमीमध्ये खूप छान दिसते. चालेल, आले मी पटकन. तर सेम साडी आहे, ब्राह्मणी लुक कसं दिसतंय मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा फक्त जो आहे ना हा असा इकडे असतो. ब्राह्मणीला खूप छान असा लुक येतो. जास्त करून ब्राह्मणी साडीला म्हणजे जे कार्यक्रम किंवा लग्न सोहळे असतात किंवा घरी काय वास्तुशांती हे असेल म्हणजे ते, तर ब्राह्मणी साडीला खूप असं महत्त्व देतात. शाही मस्तानीला आहेच, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त करून शाही मस्तानी दिसतात, पण असं पारंपरिक अगर बघायला गेलं तर ब्राह्मणी साडीला जास्त महत्त्व. हा खोचा पण आहे, खाली सोडल्यानंतर खोचा होतो, हे वरती घेतले, त्यामुळे हा ब्राह्मणी आहे. आणि ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार करू शकता, म्हणजे खोचा आहे ह्या आणि ह्यालाही डबल काष्टा आहे, कारण हे डबल काष्ट्याची ऑर्डर होती. सिंगल काष्टा अखंड असते ती सिंगल काष्ट्याची असते आणि तुम्ही कटिंग करून शिवले की डबल काष्टा असतं. तर तुम्ही पाहू शकता सेम साड्यामध्ये 3-3 पॅटर्नचे ऑर्डर, म्हणजे एक शाही मस्तानी, ब्राह्मणी, त्यानंतर राजलक्ष्मी. मला वाटतं मी व्हिडिओमध्ये खूप वेळा सांगायला लागले. ह्याचा लुक तुम्ही पाहू शकता, साडीमध्ये काही चेंजेस नाही आहे. तर ह्या साड्या बल्कमध्ये जेव्हा घेतो, 6-6 साड्यांचे ऑर्डर असतात त्यांचे, तर त्यानुसार. आणि ह्याच्यातलं परत परकर पोलकं किंवा जॅकेट असं असेल तर त्यानुसार ऑर्डर असतात, तसं आम्ही पॅटर्न सगळे रेडी करून ठेवतो. म्हणजे मापं घेऊनच आम्ही साड्या शिवतो किंवा ब्लाउजेस आहे ते असतात. बल्कमध्ये जेव्हा ऑर्डर असतात तेव्हा ते जसे पॅटर्न सांगतात तसं शिवतो, कारण रेडी माझ्याकडे कुठलेही पीसेस नसतात. बऱ्याचदा असं विचारण्यात येतं की आज आमचा उद्या प्रोग्राम आहे, तुमच्याकडे रेडी असेल तर एखादा पीस किंवा एखादा साडीचा किंवा ह्याचा फोटो पाठवा. नाही, तुम्ही कमीत कमी मला जवळही असतील तर 4 दिवस तरी आधी सांगावं लागतं, मग आम्ही शॉपमध्ये जातो, त्यानंतर त्या साड्या सिलेक्ट करतो, तुम्ही कलर कॉम्बिनेशन जे सांगता व्हिडिओ कॉल करतो, मग त्यानंतर दाखवतो. खूपदा हे सांगण्यात आलं आहे, नवीन नवीन सबस्क्रायबर जोडले जातात, नवीन नवीन प्रश्न असतात, त्यानुसार मी त्याची डिटेल माहिती देते. आणि ब्लाऊज साधं सिंपलच आहे, तरी ह्याच्यावरती हा मस्त असा काही हे दिसतो. अपोजिट जे आहे ते तर खूप छान दिसतंय, पण ह्याचे जे आहेत ते ब्लाऊज पीस काढलेले आहेत रेंटवरती ह्या साड्या आहेत, पण ब्लाऊज पीसचे अजून शिवलेले नाही आहेत, एकच ब्लाऊज शिवलेलं आहे. कारण त्यानंतर बघूया, कारण कसं असतं ब्लाऊज कधी कधी तिन्ही साड्या असतील, तिन्ही गेले तर त्यांचे जास्त करून तर कस्टमर साड्या घेऊन जातात, ब्लाउजेस जास्त करून कोणीही नेत नाही. डान्स असेल किंवा मुलींचे डान्स असतील, मंगळागौर असं काहीतरी शाळेचे ते असतील तर ते नेतात, पण लेडीजचे जे असतात ते जास्त करून साड्या, ब्लाऊज इतकं कोणी नेत नाही, कारण ब्लाऊजचं फिटिंगचा खूप प्रॉब्लेम येतो, सगळ्यांची साईज वेगळी असते, तुम्ही किती साईज केलं तर गळा आहे ते म्हणून, त्यामुळं ब्लाउजेस जास्त शिवण्यात येत नाही, पण एखादा ब्लाऊज असं शिवून ठेवतो. तर ही ब्राह्मणी साडी लुक वाईज बघा तुम्ही, इतकी सुंदर दिसते. मग पेशव्यामुळे तर खूप छानच ह्याचा म्हणजे पेशव्या साडीमुळे ह्याला खूप छान असा एक लुक येतो. सुरुवातीला जेव्हा ही मी साडी सिलेक्ट केली होती, ओरिजिनल साडीपेक्षा ही सेमी आहे, कशी वाटते ह्यावरती मलाही थोडंसं डाऊट होतं, पण जसे ह्या साडीचं मी म्हणजे 1-2 व्हिडिओ टाकले त्यानंतर जसं बाकी साड्यांना रिप्लाय येतो तसाच ह्याही साड्यांना रिप्लाय येतो. आणि ही साडी थोडीशी महाग आहे, त्यामुळं थोडंसं वाटत होतं की ह्या साडीला मागणी आहे की नाही, पण भरपूर अशी मागणी आहे. आत्ता खूप अंधार झाला आहे, तुम्ही ओव्हरऑल मी हे सगळं तुम्हाला बाजूला दाखवलं तर त्यामुळे मला नाही वाटत आता मी राजलक्ष्मी हे करेन, कारण उशीरही झाला आहे आणि मला दुसऱ्या ठिकाणीही जायचं आहे आणि धोतीचा ह्याचा एक व्हिडिओ शूट करायचा आहे, तो कोरिअर पण करायचा आहे. तर हे दोन तर पॅटर्न मी तुम्हाला एकाच साडीचे दोन्हीही पॅटर्न तुम्हाला दाखवले. तर अशा पद्धतीने रेग्युलर जेव्हा मी हे ऑर्डर घेते किंवा कामं करते, बऱ्याचदा मी प्रयत्न करते की मी स्वतः ती साडी नेसून तुम्हाला व्हिडिओ करून टाकण्याचा प्रयत्न करते, पण दरवेळेस जमतं असं नाही. पण लुक वाईज खूप जणांना पाहायचं असतं. रेंटवरच्या ज्या साड्या असतात त्याचा तर हमखास आम्हाला व्हिडिओ करावाच लागतो, कारण जे शॉप आहेत त्यांनी फोटो किंवा माझे व्हिडिओ ते त्यांना पाठवतात. त्यानंतर बऱ्याच जणांचे डाऊट असतात की आम्हाला कसं दिसेल, मग ते लुक पाहिल्यानंतर त्या साड्या त्या रेंटने घेतल्या जातात. त्यामुळे ही सगळी मेहनत आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.